नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसा माहिती आहे मित्रांनो, मी आज तुम्हाला पाच सूत्र सांगणार आहे, जे जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो केले ना तर तुमच्या आयुष्यामध्ये ना तुम्ही प्रचंड आनंदी राहू शकता. इनफॅक्ट तुमच्या आयुष्यातून दुःखच गायब होईल. आणि मागच्या काही महिन्यांखाली हे सूत्र मी समजून घेतलो, मी अडॉप्ट केलो आणि नंतर मी तुमच्याशी ह्या गोष्टी शेअर करतोय. त्यातला पहिला जो मुद्दा आहे ना तो आहे की avoid criticism. म्हणजे आयुष्यामध्ये ना लोकांना टीका कधी करू नका. आपल्याला एक सवय असते की लोकांच्या चुका करणं, लोकांवर टीका करणं. मी तर ह्या चुका प्रामुख्यानं केलो आहे, प्रचंड टीका केलो आहे आणि खूप तीक्ष्ण शब्दात केलो आहे. पण ज्यावेळेस मला ही गोष्ट कळाली ना की आपण काहीतरी चुकतोय, कधी लोकांना टीका नाही करायची. जर आपल्याला त्या व्यक्तीला जर एखादी गोष्ट सांगायची असेल ना तर एकांतामध्ये घेऊन नम्रपणे सांगायचं, पण त्या व्यक्तीवर कधी तीक्ष्ण शब्दामध्ये टीका नाही करायची. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं रिलेशन खराब होतं, विनाकारण आपले शत्रू तयार होतात, गैरसमज तयार होतात, विनाकारण आपल्या आयुष्यामध्ये ते शत्रुत्व येतं आणि त्याच्यामुळे आपलं माइंड पीस नाही राहत. त्याच्यामुळे आपलं जे ध्येय असतं किंवा जिथं आपल्याला पोहोचायचं असतं ना तिथं जाण्यासाठी प्रचंड अडथळे निर्माण होतात. आपण हाताने शत्रू तयार करत असतो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ना कधी कोणाला टीका नाही करायची. दुसरा जो मुद्दा आहे ना तो म्हणजे अवॉइड टॉन्टिंग. म्हणजे लोकांना टोमणे नाहीत मारायचे. आपल्या आजूबाजूला आपल्याला एक सवय असते की आपण टोमणे मारत असतो, कुणाच्या तर व्यंगावरती बोलत असतो, कुणाचे तर उणे दोने काढत असतो, काही आपलं चालू असतं. किंवा एखादा व्यक्ती थोडासा क्रिटिकल बॅकग्राऊंडमध्ये असेल किंवा त्याचं थोड्याशा काही गोष्टी विचलित असतील तर त्यावेळेस आपण त्याला टोमणे मारतो किंवा कुणाच्या तर व्यंगावरती बोलत असतो. फालतू आपल्याला एक सवय असते एखाद्या गोष्टीवरून, आणि काही आहे ती आहे वगैरे वगैरे. हे टोमणे कधी आयुष्यात मारायचे नाहीत, कारण ज्यावेळेस आपण टोमणे मारत असतो ना त्यावेळेस तो व्यक्ती आपल्यापासून दूर जातो आणि प्रत्येकाला शब्द लागत असतात. आपण सहज बोलून जातो, त्या गोष्टीची मजा घेतो, त्याला समजावण्यासाठी बोलतो किंवा कधी कधी त्या टोमण्याचा आपण आनंद घेतो, पण ते टोमणे कधी मारायचे नाहीत आयुष्यामध्ये. कसं आहे माहिती आहे का, आयुष्यामध्ये आपल्याला कुठला व्यक्ती कधी कसा उपयोगी पडेल हे सांगता येत नसतं. पण ज्यावेळेस आपण असं लोकांना बोलून दुखावतो ना त्यावेळेस लोकं परत आपल्याला योग्य वेळी मदत नाहीत करत, आपल्या जवळ नाहीत येत, आपल्यापासून लोकं दूर जातात आणि आपण एकटे पडायला लागतो, आयुष्यात दुःखी राहायला लागतो. इनफॅक्ट बोलण्यातून आपण एक पेरणी करत असतो, जी चुकीची पेरणी होते, नंतर त्याचे परिणाम, त्याची फळं आपल्यालाच भोगावे लागतात, आपल्याला दुःखाला सामोरे जावं लागतं. भरपूर लोकं आपल्याला द्वेष करायला लागतात, आपल्यापासून दूर जायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ते किओस निर्माण होतो. आपण स्ट्रेसमध्ये जातो की असं तसं, किंवा लोकांनाच दोष द्यायला लागतो. आपण स्वतःला खूप मीच भारी आहे, मीच ओके आहे असं समजायला लागतो. पण त्या गोष्टी कधी करायच्या नाहीत. लोकांना कधी टॉन्ट नाही मारायचा, कोणीही असू द्या, त्याला समजावून सांगायचं. एखादी गोष्ट चुकत असेल तर मजा मस्करी करा, पण टॉन्ट कधी करू नका. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा जर कुठला असेल ना, avoid gossiping.
म्हणजे कुणाबद्दल व्यर्थ वायफळ चर्चा कधी करू नका. हा असा आहे, तो तसा आहे, हे नास केलं, त्यानं तसं केलं वगैरे. आपल्या भरपूर चर्चा चालू असतात. इनफॅक्ट ह्या चर्चेमध्ये एवढा आनंद मिळतो ना, तेवढा कशातूनच लोकांना मिळत नाही. म्हणजे लोकांचे उणे दोनं काढणं, तो असा आहे, तो तसा आहे, त्याने हे केलंय, त्यानं ते केलंय, ती गॉसिपिंग म्हणजे व्यर्थ चर्चा, अफवा उठवणं, कुणाबद्दल तरी काही फालतू गोष्टी बोलणं, त्यानं हे केलंय, त्यानं ते केलंय, कशाचं खरं आहे वगैरे वगैरे. भरपूर आपण व्यर्थ गोष्टी बोलत असतो आणि ह्या गोष्टी आपण आयुष्यामध्ये कधी करायच्या नसतात. त्यांनी काय होतं माहिती आहे का, आपण समोरच्याला बोलत जरी नसलो ना तरी आपलं जे अंतर्मन असतं ना त्यासोबत कनेक्ट असतं. त्याच्यामुळे आपण जे काय आपल्या मनात बोलतो किंवा इतरांसोबत बोलतो ना ते त्याला कळत असतं. आपली बॉडी लँग्वेज सांगून जाते त्या व्यक्तीला की ह्यांना आपल्याबद्दल पाठीमागे अशा अशा गोष्टी बोलतो, आपल्याबद्दल वाईट विचार करतो, आणि परत ते लक्षात येतं त्या व्यक्तीला आणि नंतर ते आपलं रिलेशन खराब होतं आणि आपल्याला भेटत काहीच नाही त्या गोष्टीतून. त्याच्यामुळं ना आयुष्यामध्ये गॉसिपिंग करणं टाळायचं. आणि चौथा मुद्दा आहे तो म्हणजे avoid Argument. कधी वाद नाही करायचा कोणासोबत. एखादा व्यक्ती म्हणत असेल ना माझं बरोबर आहे, that's okay, तुझंच बरोबर आहे बाबा म्हणायचं, पण कधी आर्ग्युमेंट नाही करायचं. प्रचंड आपल्या बोलण्यातून वाद निर्माण होतात. आपण आपलंच खरं म्हणत असतो, समोरच्याचं खोटं ठरवत असतो आणि ही गोष्ट ना आपल्याला प्रचंड दुःख देऊन जाते. म्हणजे जिंकलो ना तरी पण आपण हारत असतो, कारण जिंकल्यानंतर ना आपल्या अहंकाराला खूप भारी वाटतं, पण समोरच्याचा अहंकार चेपला जातो, त्याला ते आयुष्यभर वाईट वाटत राहतं आणि तो बदला घेण्याच्या भूमिकेत सतत असतो. त्याच्यामुळे ना आयुष्यामध्ये ना आर्ग्युमेंट नाही करायचं, वादविवाद कधीच करायचे नाही. जर आपलं एखादं म्हणणं असेल ना तर पोलाइटली नम्रपणे सांगायचं की मला असं असं वाटतंय, पण त्यासोबत वाद नाही घालायचा. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, व्यक्ती बोलायला जातो आणि बोलता बोलता कधी भांडणं लागतात हे पण त्यांना कळत नाही. आणि व्यक्ती साध्या बोलण्यातून आयुष्यभराचे शत्रू होतात, एकमेकांना बोलत नाहीत, फक्त मतानुसार भांडणं. म्हणजे एक्स वाय झेड व्यक्ती असतो एखाद्या ठिकाणी, त्याच्याबद्दल भांडणं, मोदी योग्य आहे का अयोग्य आहे, मग मोदीचे समर्थक पण असतात आणि विरोधक पण असतात, मोदी बाजूलाच राहतो आणि ह्यांच्यातच भांडणं लागतात. म्हणजे असले वादविवाद आपण आयुष्यात कधी करायचे नाहीत. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं, पण अशा भरपूर गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये असतात. चेन्नई भारी का मुंबई भारी, रोहित शर्मा की विराट कोहली, भरपूर गोष्टी. म्हणजे असे जे वादविवाद असतात ना, अशा गोष्टी कधी टाळायच्या, कधीच नाही ह्या गोष्टीमध्ये पडायचं. आपलं एखादं ओपिनियन असेल ना ते आपल्यापर्यंत ठेवायचं, पण ते कोणावर कधी लादायचं नाही. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा कुठला असेल ना तर लोकांचं ॲप्रिशिएशन करा सिन्सिअरली. उगं करायचं म्हणून करायचं नाही, सिन्सिअरली. जर एखादा व्यक्ती ॲक्च्युअलमध्ये चांगली गोष्ट करत असेल ना तर त्याला सांगा की वा खूप छान केला असतो, बेस्ट, आणि त्याला पॉझिटिव्ह ॲप्रिशिएशन द्या, त्याचं कौतुक करा. आपल्याकडे ही क्वालिटी खूप कमी असते, त्याच्यामुळे आपण जेव्हा एखादी गोष्ट चांगली करतो ना त्यावेळेस आपल्याला पण कोण कौतुक नाही करत. त्याच्यामुळे लोकांचं कौतुक करा, सिन्सिअरली त्यांना ॲप्रिशिएट करा.
आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ना प्रचंड आनंद निर्माण होतो. लोक आपल्यासोबत जोडली जातात, आपल्याजवळ लोकांना यावं वाटतं, आपल्यामध्ये ते गुरुत्व निर्माण होतं, जेणेकरून लोक आपल्याजवळ खिचली जातात. लोकांना आपल्यासोबत राहायला, आपली कंपनी एन्जॉय करायला आवडायला लागतं आणि मग आपल्या आयुष्यामध्ये पण प्रचंड आनंद निर्माण होतो. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी फॉलो करतो ना आपल्या आयुष्यामध्ये, त्यावेळेस मग एक ग्रेट पर्सनॅलिटी आपल्यातून एक उभारत असते. लोक आपल्याला आतून प्रेम करायला लागतात. आपण त्यांना बोलतो पण एकांतामध्ये बोलतो, त्यांच्या चुका कधी समोर घेऊन येत नाहीत आणि हे लोकांना आवडत असतं. पण ज्यावेळेस आपण त्यांना तीक्ष्ण शब्दामध्ये, कठोर शब्दामध्ये बोलत असतो ना, त्यावेळेस ते दुरावले जातात, त्यांच्या मनामध्ये ते शब्द घर करून जातात आणि ते फक्त बदला घेण्याची वाट बघत असतात. त्याच्यामुळे ना आयुष्यामध्ये लोकांना टीका करणं, लोकांबद्दल गॉसिपिंग करणं, लोकांबद्दल टॉन्टिंग करणं टाळणं खूप महत्त्वाचं आहे. सत्य बोलायचं. आता लोक म्हणतील की सत्य बोलायचं नाही का मग वगैरे. सत्य बोलायचं पण नम्रपणे बोलायचं, त्या व्यक्तीला लागलं नाही पाहिजे ह्या गोष्टीची प्रचंड काळजी घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करतो ना, मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा खरा आनंद मिळत असतो. प्रचंड नाती चांगली होतात आपल्याला, लोक आपल्यावर भरभरून अंतकरणापासून प्रेम करायला लागतात आणि खूप भारी वाटायला लागतं. कारण रिलेशन जेवढे चांगले असतील ना आपल्या आयुष्यात, तेवढा जास्त माणूस सुखी राहतो. मध्ये हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक स्टडी झाला होता, सलग साठ वर्ष स्टडी झाला होता. त्याच्यामध्ये शेवटी एक निष्कर्ष निघाला की आयुष्यामध्ये ते लोक जास्त सुखी नव्हते ज्यांच्याकडे जास्त पैसा होता, संपत्ती होती, बल्कि ते लोक जास्त सुखी होते ज्यांचे रिलेशन चांगले होते. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण नात्यांना, लोकांना खूप जपलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. आपण ह्या गोष्टी खूप कमी करतो आपल्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे आपण दुःखी राहतो आयुष्यभर. त्याच्यामुळे नाती जपा आणि ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच त्या गोष्टींचं फळ मिळेल, तुमच्यावर लोक प्रेम करायला लागतील. मला ज्यावेळेस ह्या गोष्टी कळाल्या त्यावेळेस मी खूप इंट्रोस्पेक्शन मोडमध्ये गेलो. मला लक्षात आलं, यार मी किती चुका केलो माझ्या आयुष्यामध्ये, किती मी मूर्खपणा केलो. पण जाऊ द्या, तो आपल्या जडणघडणीचा भाग असतो, त्या पद्धतीनं आपण घडलेलो असतो. म्हणजे एखादी गोष्ट आपण ज्यावेळेस चुकून करतो त्यावेळेस ती चूक नसते, पण ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं की हे चुकतंय, नंतर आपण जर ती गोष्ट जाणीवपूर्वक करत असू ना, तर मग ते चूक आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीचं मला थोडंसं वाईट वाटलं, पण एवढं रिग्रेट नाही आहे की मी जाणीवपूर्वक ती गोष्ट केलो नव्हतो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये मी स्वतः तरी त्या गोष्टी फॉलो करतोय आणि तुम्हालाही मी रिकमेंड करेन की तुम्ही पण नक्की त्या गोष्टी फॉलो करा आणि आयुष्याचा प्रचंड आनंद घ्या. लोकं तुमच्यापासून दूर जरी गेले असतील तर कालांतराने तुमच्याजवळ येतील, तुमच्यावर प्रेम करतील. फक्त वरी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण प्रचंड बारीक बारीक चुका करून जातो, ह्या आपल्या लक्षात येत नाही, आपणच पेरलेलं असतं. रिटर्न आल्यानंतर आपल्याला वाईट वाटायला लागतं की हा माझ्यासोबत असं का वागला, यांनासोबत माझ्यासोबत असं का झालं वगैरे वगैरे गोष्टी. पण त्याची पेरणी आपणच केलेली असते. हे आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो.
I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या, लोकांपर्यंत पोहोचवा. खूप नॉलेजेबल व्हिडिओ आहे हा. जर आपल्याला त्या गोष्टीतलं जर बारकावे कळले आणि जर ते आपण इम्प्लिमेंट केले ना तर खूप आयुष्य सुंदर होऊ शकतं. त्याच्यामुळेच मी तुमच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतोय, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.